हाय हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला देखील वजन कमी करायचं आहे, प्रतिकारशक्ती वाढवायची आहे? मग तुम्ही तुमच्या डाएटमध्ये नैसर्गिक सुपरफूड असलेलं पपनसाचं फळ ॲड करायलाच हवं. श्रावणात आणि गणेशोत्सवामध्ये आपण पूजेसाठी पपनस घरी आणतो, पण तुम्हाला माहिती आहे, हे फळ अगदी रोज खाणंही खूप फायदेशीर ठरू शकतं. यासाठी जाणून घेऊया त्याचे फायदे आणि त्यापासून झटपट हेल्दी सलाड किंवा कोशिंबीर कशी करायची. सर्वात आधी जाणून घेऊया हे पपनस आरोग्यासाठी कसं फायदेशीर आहे. पहिली गोष्ट म्हणजे यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, कारण पपनसामध्ये व्हिटॅमिन सी मुबलक असतं. पपनसमुळे वजन कमी होतं, कारण यात कॅलरीज कमी असतात आणि फायबर जास्त असतात. त्यामुळे भूक कमी लागते आणि पचनशक्ती सुधारते आणि वजन नियंत्रणात राहते. पपनस हृदयासाठी देखील उत्तम आहे, कारण यात पोटॅशियम्स आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, ज्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो, कोलेस्ट्रॉल कमी होतं, हृदयाचं आरोग्य सुधारतं. पपनस त्वचेसाठीही फायदेशीर आहे. यातील अँटीऑक्सिडंट्समुळे त्वचा टवटवीत राहते. आता पाहूया यापासून एक झटपट कोशिंबीर कशी करायची. ही रेसिपी खूप सोपी आहे आणि अगदी पाच मिनिटात होते. यासाठी पपनस सोलून घ्या, त्यामध्ये थोडे डाळिंबाचे दाणे टाका, त्यात मिरचीचे तुकडे, काळी मिरी पूड, दाण्याचं कूट, मीठ, लिंबाचा रस हलकेच मिक्स करा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काही घटक यामध्ये मिसळू शकता. वरून कोथिंबीर घालून सजवा. हेल्दी, टेस्टी आणि डिटॉक्स पपनस सलाड तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हे सलाड कसं वाटलं.